नमस्कार लोकप्रवाह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेटसाठी दिलेल्या वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा सकल धनगर समाजाच्या मागण्या मार्गी लावूनच पंढरीत या सकल धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत धनगर समाज आक्रमक झाला आहे पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन मंगळवारी तहसील कार्यालयामार्फत राज्य शासनाला देण्यात आले आहे यावेळी सकल धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावूनच पंढरपुरात या अन्यथा राज्यभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा राज्य सरकारला सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला यावेळी माऊली हळणवर सुभाष मस्के संतोष बनगर प्रशांत गोडके पंकज देवकते अनिकेत मेटकरी अण्णा सलगर बीरदेव कोकरे संजय लवटे संतोष येडगे सोमनाथ ढोणे काशीलिंग खाताळ अक्षय रुपनर रमेश हाके प्रसाद कोळेकर संभाजी कोळेकर सागर बंडगर यांच्यासह सकल धनगर समाजातील नागरिक उपस्थित होते पंढरपूर येथील शासकीय येथे सकल धनगर समाज सोलापूर जिल्हा यांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत सकल धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत समाज बांधवांनी चर्चा करीत शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे यापैकी प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत धनगर समाजासह एनटी प्रवर्गातील सर्व घटकांना कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या धर्तीवर तीस लाखापर्यंतचे कर्ज विनाव्याज देण्यात यावे पंढरपूर शहरात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक घाट बांधले आहेत चार प्रमुख यात्रा कालावधीत तसेच कायमस्वरूपी राज्यातील धनगर समाज बांधव श्री विठ्ठल दर्शनासाठी मोठ्या संख्येने पंढरपुरात येतात तरी पंढरपुरात शासनाकडून धनगर समाज भवनासाठी जागा उपलब्ध करून भवन बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा धनगर समाजासाठी अहिल्या देवी होळकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली मात्र या महामंडळास भरीव निधी उपलब्ध नाही तरी शासनाने आषाढी यात्रेपूर्वी या, या महामंडळास दोन हजार कोटींचा निधी तातडीने वर्ग करावा धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी शासनाने पाऊले उचलावीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी भूमिहीन प्रमाणपत्राची अट रद्द करा सदर मागण्यांबाबत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात निर्णय घेतला जावा आषाढी एकादशी सोहळ्यापूर्वी समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न घेतल्यास सकल धनगर समाजाकडून उग्र आंदोलन छेडले जाईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील असा इशारा देत मागण्यांचे निवेदन पंढरपूर तहसील कार्यालयाला सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला आहे आज सकल धनगर समाज पंढरपूर शहर व तालुका यांच्या वतीने आम्ही पंढरपूर तहसीलदार यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याकडं निवेदन पाठवलेलं आहे या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाज व एन टी प्रवर्गातील सर्व ज जमातीला ज्या प पद्धतीनं मराठा सम तरुणांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं व फाईल दिल्यानंतर ते तात्काळ मंजूर केलं जातं त्याच पद्धतीनं आमच्या तरुणांनाही कर्ज द्यावं अहिल्यादेवी शेळी महामा आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत धनगर समाजातील युवकांना फक्त शेळी आणि मेंढी घेण्यासाठीच कर्ज दिलं जात आहे परंतु इतर समाज बांधवांना कुठलेही उद्योगधंदा करण्यासाठी कर्ज दिलं जातं आहे मग आमच्या पोराने आता शाळ्याने मेंढ्याच राखायच्या आहेत का आमच्याही पोरांना वाटतंय आता पोकलँड घ्यावं टिपर घ्यावा काहीतरी उद्योग करावा म्हणजे धनगर सम सरकारची भूमिका अशी आहे का की धनगर समाजाच्या पोराने आता शेळ्या आणि मेंढ्याच राखाव्या म्हणून शासनानं तातडीनं ही योजना मंजूर करावी हहिलेदेवी होळकर घरकुल योजनेमध्ये भूमिहीन ही अट्ट टाकलेली आहे ती अट्ट तात्काळ रद्द करावी व कारण आमच्या समाज बांधवाकडं अर्धा एकर एकर जमीन आहे आणि ती उतार असल्यामुळं त्या योजनेमध्ये आमचा लाभार्थी बसत नाही त्याकरता ही योजना ही अट्टी रद्द करावी तरच मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची पूजा करावी अन्यथा या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला महाराष्ट्रभर उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही माझं आव्हान आहे तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात सर्व जाती धर्मा तुम्ही छत्रपतींना मानता छत्रपती हे सर्व जातीला जाती धर्माला सोबत घेऊन जाणारे राजे होते त्याच पद्धतीनं तुम्ही राज्य करा तुम्ही एका जातीचे नाहीत मुख्यमंत्री महोदय तुम्ही सर्व जनतेचे असलं पाहिजे महाराष्ट्रातील आमचे सर्व नेते या प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहेत ते आमच्या पाठीशी राहणार आहेत नाही आम्ही ना लोकप्रतिनिधी कडे के मागणी केली नाही आमची मागणी हे सरकारकडे आहे पाहत राहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची